सद्गुरु संत बाळूमामांच्या आरतीला करत आहोत. Hello hello.
Namaste.
Hello.
Welcome to KDM Music Planet.
Bluetooth device is ready now.
Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजून ना पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कंबळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसित. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आलसीद देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जलपुत्र निदारा, भक्तांबोधसी रागाचे वरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मचाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटोली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मा मी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा शन, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा भवपारू, विनवी तव पदा भरमा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय, बोल बजरंग बली की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं चांगभलं, काशीलिंगाच्या नावानं चांगभलं, आई माक्का देवीच्या नावानं चांगभलं, श्री महालिंगरायाच्या नावानं चांगभलं, मरगुबाईच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, थुरबानाथाच्या नावानं चांगभले. ओम बाळूमामाय नमो नमः, नमो नमः. जय बाळूमामा, जय श्रीराम. उद्या एकादश आहे, तरी सर्वांना विनंती, उद्या सुद्धा आरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा. उद्या एकादश आहे, सर्व भाविभक्तांना विनंती, उद्या एकादश आहे, तसेच 2 दिवसावर महाशिवरात्र आहे, तसेच 4-5 दिवसावर लगेच अमावस्याला प्रारंभ होत आहे. 10 तारखेला रविवार दिनांक 10 मार्च 2024 रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी येणारी अमावस्या भव्य दिव्य महाप्रसाद भंडारा सोहळा महाप्रसाद. येणारी अमावस्या रविवार 10 मार्च 2024 रोजी आहे. तरी सर्वांनी भंडारा महाप्रसाद सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच उद्या एकादश आहे. उद्या बुधवार 6 मार्च 2024 रोजी एकादश चालू होत आहे आणि 8 मार्च शुक्रवारी महाशिवरात्री आहे. तसेच रविवार 10 मार्च 2024 रोजी अमावस्या भंडारा महाप्रसाद सोहळा आहे. तरी सर्वांनी सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. सर्वांना विनंती, शांतता राखा. देवाला निवद दाखवू द्या. श्रीमूर्तीला निवद दाखवत आहेत. सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा.